News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. केडगावात 1,500 भाविकांनी घेतला श्रीकृष्ण लीलांचा आध्यात्मिक आनंद. दिलीपदादा सातपुते व ओंकार सातपुते कुटुंबियांकडून महाप्रसादाचे आयोजन. दिलीपदादा सातपुते मित्रमंडळाच्या वतीनं भूषणनगर केडगाव येथे श्रीकृष्ण लीला कथा वाचन कार्यक्रमाला मंगलवाद्यांच्या गजरात आणि दीपप्रज्वलनाने उत्साही प्रारंभ झाला. कार्यक्रमाची सुरुवात केडगाव पत्रकार संघाच्या वतीनं महाआरतीने झाली. कार्यक्रमात वैराग्यपूर्ण केशव महाराज उखळीकर यांच्या सुश्राव्य वाणीतून श्रीकृष्णाच्या बाललीला, गोवर्धन पूजन व गीता उपदेशाचे भावपूर्ण वाचन झाले. दिलीप सातपुते यांनी मार्गदर्शन करत सांगितले की श्रीकृष्णाचे चरित्र म्हणजे धर्म, ज्ञान आणि भक्तीचा दीपस्तंभ आहे. 14 दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमात दररोज संध्याकाळी कथा वाचन आणि महाप्रसाद वाटप होणार आहे. केडगाव उपनगरातील 1,500 ते 2,000 भाविकांनी कथा वाचायला उपस्थिती लावली होती आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. कार्यक्रमासाठी शिर्के महाराज, बबनराव मेहत्रे, नागेश सोनावणे, प्रसाद शिंदे, घोडके गुरुजी, विजय बोरुडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
वैराग्यमूर्ती केशव महाराज उकळीकर यांच्या अत्यंत सुबक अशा आणि सुंदर वाणीतून श्रीकृष्ण लीला हा भागवत गीतेचा एक भाग आज दिनांक 26 पासून भूषणनगर झेंडा चौक या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. महिला व पुरुषांची अत्यंत चांगली उपस्थिती या ठिकाणी आज या कार्यक्रमाला लावली होती. 1 तारखेपर्यंत हा कार्यक्रम असून सर्व नागरिकांनी या अत्यंत सुश्राव्य अशा कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. या ठिकाणी दररोज महाप्रसादाची सोय केलेली आहे. आपण या महाप्रसादाचा सुद्धा दररोज लाभ घ्यावा ही विनंती नगरवासियांना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.